स्वातंत्र्य दिन हा भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानास्पद दिवस आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरात हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. 1947 साली याच दिवशी भारताने ब्रिटिशांच्या 150 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळवली आणि एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगाच्या नकाशावर उदयास आला. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाची सुरुवात 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धापासून झाली. या लढ्याला पुढे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी पुढे नेले. महात्मा गांधींनी अहिंसात्मक मार्गाने सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी यात्रा यांसारख्या चळवळींनी जनतेला एकत्र केले. तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या क्रांतिकारकांनी सशस्त्र संघर्षातून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्राणांची आहुती दिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीतील लाल किल्ल्यावर तिरंगा फडकावला आणि ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे ऐतिहासिक भाषण दिले. हा क्षण प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा होता. स्वातंत्र्यानंतर भारताने लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक समतेच्या मूल्यांवर आधारित संविधान स्वीकारले, ज्याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. स्वातंत्र्य दिन केवळ एक सण नसून तो आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील बलिदानांची आठवण करून देतो. हा दिवस आपल्याला देशभक्ती, एकता आणि सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव करून देतो. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण आपल्या कर्तव्यांची जाणीव ठेवून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा संकल्प करतो. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकावतात आणि राष्ट्राला उद्देशून भाषण करतात. देशभरातील शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये आणि विविध संस्था ध्वजारोहण, देशभक्तीपर गाणी, नृत्य, नाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. या दिवशी देशभरात विविध सामाजिक उपक्रम जसे की स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे इत्यादी राबवले जातात.